नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बघा मी तुम्हाला इथे सिल्क थ्रेडचं वर्क शिकवणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच ताईंच्या खूप दिवसापासून कमेंट होत्या की सिल्क थ्रेडचं वर्क शिकवा, तर याच्या अगोदरही मी तुम्हाला सिल्क थ्रेडचं वर्क शिकवलेलं आहे. तर त्याची चेन स्टिच शिकवलेली आहे. बघा, सिंगल थ्रेड वापरून चेन स्टिच शिकवलेली आहे, डबल थ्रेड वापरून चेन स्टिच शिकवलेली आहे. ते व्हिडिओ नक्की बघा. ज्यांना सिल्क थ्रेडचं वर्क आवडतं त्यांनी नक्की ते व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला चेन स्टिच कशी बनवायची आहे सिंगल थ्रेडने डबल थ्रेडने ते कळेल. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला इथे लोड स्टिच शिकवणार आहे. आपला सिंगल सॉरी सिल्क थ्रेड वापरून मी लोड स्टिच शिकवणार आहे. तर लोड स्टिच बनवण्यासाठी मी हे, हे बघा, ही डोरी पायपिंग असते ना ती घेतलेली आहे. तर आता ही डोरी पायपिंग जी आहे ना आपल्याला किती उंच ही हे बघा किती उंच आपल्याला बनवायची आहे, किती जाड वगैरे बनवायची आहे आपल्याला लोड स्टिच, तेवढी जाड आपल्याला जर भरपूर जाड हवी असेल तर अशा प्रकारे दोन लेअर लावायचे अगोदर खाली आणि त्यावरती मधोमध अजून एक याच दो दोरीचा लेअर लावायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ही लोड स्टिच बनवायची. परंतु मी छोटी बनवणार आहे त्याच्यामुळे मी हा सिंगल घेणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये देईन त्या तुम्हाला कळतील. त्याचबरोबर आपलं देवीचं वर्कशॉप चालू आहे, ज्यांना कोणाला देवीचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर कोणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असेल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आपल्या इतर मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि छानशी कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास. आणि बघा याच्या अगोदरचे जे बेसिक क्लास आहे आरीवर्कचे तेही बघा आणि हे ॲडव्हान्स क्लास बघा, म्हणजे तुम्हाला पुढचे क्लास कळतील काय शिकवलेलं आहे काय नाही. बेसिक क्लास तुम्ही जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला ॲडव्हान्स क्लास कळेल. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता आजचा आपला जो व्हिडिओ आहे याला आपण सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला ही जी दोरी आहे ना ही चिटकवून घ्यायची आहे. आता इथे बघा नाही चिटकवली तरीही चालतं, परंतु चिटकवून घेतल्यास आता बघा तुम्ही नवीन आहे त्याच्यामुळे आपल्याला ही चिटकवून घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही कालांतराने तुम्हाला हे वर्क बनवता येईल ना तेव्हा तुम्ही हे नाही चिटकवलं तरीही चालतं. तर बघा अशा पद्धतीने मी इथे ग्लू घेतला आहे, ग्लूने हे चिटकून घेते. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि आता खूप महत्त्वाचा पॉईंट आहे इथे बघा, ही जी सुई आहे आपली बघा, मी तुम्हाला डोली डोली थ्रेड आहे ना या सुईने वर्क शिकवलेलं आहे, सिल्क थ्रेडचं पण या सुईने मी तुम्हाला वर्क शिकवलेलं आहे. परंतु बऱ्याच ताईंच्या म्हणजे दोन तीन ताईंच्या त्यानंतर कमेंट येऊन गेल्यात की या सुईने आपला जो कपडा आहे याला होल पडतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर तसं काहीही होत नाही, या सुईने होल पडत नाही. आता बघा याचं हे जे हे बघा, हे हा जो पाठीमागचा भाग आहे हा जाड आहे, ठीक आहे, बरोबर. तर आपलं हे जे धागे आहे ना आपण याचे लेअर पण तेवढेच घेतो, ठीक आहे. आपण सात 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 आणि सात डबल घेतो आपण, ठीक आहे. असे चौदा लेअर होतात, म्हणजे चौदा लेअर झाल्यानंतर ते जाड होणार. सुईचा सुई आपण जेव्हा हे बघा अशा पद्धतीने सुई खाली घालतो, ठीक आहे. आणि हे बघा आता एवढा होल पडला इथे, तर तेवढे धागे पण त्याच्यातून जाणार, ठीक आहे. कपड्याला या सुईने होल वगैरे काहीही पडत नाही, असा गैरसमज कोणीही करून घेऊ नका, ठीक आहे. ही सुई आपल्याला खूप उपयोगी पडते. आणि जरीही कुणाला असं वाटत असेल की या सुईने होल पडतात तर हे बघा ही आपली हात शिलाईची सुई आहे, याच्यामध्ये अशा प्रकारे चार पदर धागा घ्या तुम्ही. बघा मी इथे चार पदर, आता या सुईमध्ये चार पदरच धागा दावत, याच्यापेक्षा जास्त धागे याच्यामध्ये बसत नाही हे सगळ्यांना माहीत आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे चार पदर धागा घ्या आणि याने लोड स्टिच बनवा, ठीक आहे. परंतु तुम्हाला जर फ्रेंच नॉट वगैरे बनवायची असेल तर तुम्हाला हीच सुई वापरावी लागणार आहे, ठीक आहे, कारण याच्यामध्ये जास्त लेअर बसतात आणि फ्रेंच नॉट बनवण्यासाठी जास्त लेअरच आपल्याला हवे आहेत. तर बघा इथे अशा पद्धतीने मी काढले. आता ह्या हे मी हात शिलाईने तुम्हाला दाखवत आहे, कारण एका ताईची कमेंट होती की हात शिलाईच्या सुईने आम्हाला लोड स्टिच शिकवा, त्याच्यामुळे मी तुम्हाला हात शिलाईच्या सुईने दाखवत आहे. याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली अरिवर्कच्या सुईने पण शिकवणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने, ठीक आहे. आता त्याच्या शेजारून परत काढायचा आहे धागा आणि तुम्हाला माहीत आहे या धाग्यामध्ये खूप गुतामत होते, त्याच्यामुळे ती पण काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आणि अतिशय सावकाश हे आपल्याला करायचं आहे. हे बघा अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं वर्क जे आहे ना हे पूर्ण लोड स्टिच बनवून घ्यायचे आहे. आणि ही थोडीशी तिरकी लाईन घ्यायची आहे. बघा प्रत्येक लाईन जी आहे ना ती तिरकच घेतलेली आहे.
आणि बघा, तुम्हाला जर काही अजून डाऊट असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारू शकता, म्हणजे तुमचे जे डाऊट्स आहेत तुमचे क्लिअर होऊन जातील. आणि कुणाला जर बेसिक क्लास आणि अरे आपले ऍडव्हान्स क्लास जर तुम्हाला ऑनलाईन करायचे असतील तर तुम्ही तसेही करू शकता, त्याचेही क्लास आपले चालू आहेत. आणि ज्यांना कुणाला थ्री डी पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे त्याचंही लवकरच वर्कशॉप होणार आहे, त्याच्यामुळे नावे नोंदणी चालू आहे. ज्यांना कुणाला वर्कशॉप करायचं आहे त्यांनी आपले आपली नावे देऊन ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आता ही पूर्ण लोड स्टिच आहे ना बनवून घ्यायची आहे. तर बघा, तुमच्या आता लक्षात आलं असेल कशा प्रकारे मी केलेलं आहे. ठीक आहे, आता मी हे करून घेते पूर्ण आणि तुम्हाला दाखवते. बघा, अशाच पद्धतीने सेम हीच पद्धत आपल्याला आता कंटिन्यू करायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण लोड स्टिच जी आहे ना ती बनवून घेतलेली आहे. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. बघा, सेम अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण लोड स्टिच बनवायची आहे. आणि आता इथे माझी लोड स्टिच कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल किती सुंदर अशी ही लोड स्टिच तयार झालेली आहे आणि अगदी छोटी झालेली आहे. बघा, तुम्हाला मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, तुम्हाला जर जाड लोड स्टिच हवी असेल तर तुम्ही तीन लाईन घ्यायच्या आहे डोरी पायपिंगच्या. तुम्हाला जर छोटी हवी असेल तर अशी सिंगल लाईन घेऊन तुम्ही ही लोड स्टिच बनवू शकता. खूप सुंदर अशी दिसते. जेव्हा आपण ब्लाऊजची बॉर्डर बनवतो ना त्या बॉर्डरला ही लोड स्टिच खूप सुंदर दिसते. तर अशा प्रकारे मी इथे तुम्हाला हात शिलाईच्या सुईने लोड स्टिच कशी बनवायची आहे हे शिकवलेलं आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. आणि इतर ज्या मैत्रिणी आहेत त्यांना आरीवर्क शिकण्याची खूप इच्छा आहे परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, तर अशा आपल्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर लाभ घेता येईल.
तर बघा इथे अशी ही लोड स्टिच जी आहे ना ती कंप्लीट झालेली आहे. आणि बघा आता इथे मध्ये थोडासा स्पेस राहिला होता, ठीक आहे. मी इकडची लाईन घेतली आणि मध्ये थोडासा स्पेस राहिला होता तर तो भरून घेण्यासाठी परत मी रिटर्न हे बघा इथनं घेतलं. तर तुमचं जर असं झालं तर तुम्ही ही पद्धत अशा प्रकारे करू शकता, ठीक आहे. तर बघा आता इथे मी कंप्लीट करून घेते, कारण आता हे इथे आपली जी रिंग आहे ना रिंगच्या कडेला आलेला आहे, मी हे नंतर कट करून टाकणार आहे. इथे आपली ही लोड स्टिच कंप्लीट झालेली आहे, बघू शकता खूप सुंदर. आणि जशी जशी तुमची प्रॅक्टिस होईल ना तशी तशी ही लोड स्टिच अजून सुंदर येते, ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग परत भेटूया पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.